नमस्कार मित्रांनो, भाषेचा मुद्दा पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात ऐरणीवर आलेला आहे. म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला दोन हजार नऊ साली मागे गेल्यासारखं वाटतंय. तेव्हा निवडणुका होत्या, मनसे पूर्णपणे फॉर्मात होती आणि मराठीच्या मुद्द्यावर मनसेला घवघवीत यश तेव्हा पहिल्याच आपल्या निवडणुकीत मिळालं होतं. मराठीचा मुद्दा पुन्हा दोघा भावंडांना, दोघा चुलत भावंडांना एकत्र आणणार अशी चर्चा होती आणि खरं तर एकत्र यायला काही हरकत नाही, कारण हा काही राजकारणाचा मुद्दा नाही आहे, हा भाषेचा मुद्दा आहे. माझी भूमिका मी काल स्पष्ट केली की याच्यामध्ये मराठीचा मुद्दा कमी आहे, इथे हिंदी द्वेषाचा मुद्दा जास्त आहे आणि सरकारसाठी काही हिंदी प्रेमाचा मुद्दा नाही आहे. सरकारनी ज्याला लॉजिस्टिक्स म्हणतात की कमीत कमी खर्चात काय करता येईल त्याच्या दृष्टीने एक उपाययोजना म्हणून हिंदी शिकवायला सांगितलेली आहे. माझ्याकडे आत्ता बातमी आहे, ही बातमी अठरा मार्च दोन हजार चोवीसची आहे, ज्याच्यात असं म्हटलं आहे की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या अंतर्गत त्रिभाषा सूत्र राबवण्यात येणार आहे आणि पुढच्या वर्षीपासून याची अंमलबजावणी होईल आणि त्यामुळे प्राथमिक शिक्षणात तीन भाषा, दोन भारतीय, एक परदेशी असं असणार आहे. हे कधी झालंय? अठरा मार्च दोन हजार चोवीस, म्हणजे जून दोन हजार पंचवीस पासून राज्यांनी अशा प्रकारची गोष्ट करावी हे किमान सव्वा वर्षाआधी राष्ट्रीय शिक्षा धोरणाचा भाग म्हणून सांगण्यात आलं होतं. तेव्हा ही सगळी मंडळी झोपली होती. जर मुद्दा तिसरी भाषा शिकवण्याच्या विरोधाला असेल की लहान मुलांना तीन भाषा शिकायची गरज नाही, दोन भाषा शिकायला पाहिजेत, परदेशी भाषा इंग्रजी शिकायला पाहिजे कारण ती त्याला जागतिक स्तरावर काम करण्यासाठी आवश्यक आहे, पण तिसरी भाषा आवश्यक नाही, असं जर पूर्णपणे अकॅडमिक मत असतं, म्हणजे याच्यामध्ये कुठलाही राजकीय अभिनिवेश नसेल, केवळ आणि केवळ विद्यार्थ्यांचा विचार करून त्यांच्या डोक्यावर ओझं नको म्हणून विचार करून हे सगळं केलं असेल, तर मार्च दोन हजार चोवीस पासून सातत्याने या सगळ्या गोष्टी सार्वजनिक ठिकाणी चर्चेलेल्या जात आहेत. मग तेव्हा याच्याबद्दल न बोलले लोक आता जागे झालेले आहेत. ठीक आहे, मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही, कारण अनेकदा असं होतं की राजकारणात अनेक महत्त्वाचे प्रश्न लोकांसमोर असतात आणि त्यामुळे या गोष्टी विसरायला होतात. पण आता जर मराठीच्या मुद्द्यावर राजकारी राजकीय पक्षांचं जर लक्ष गेलं असेल आणि हा विषय संपूर्ण महाराष्ट्राच्या विकासा विकासाच्या संदर्भात असेल तर याच्यामध्ये राजकीय अभिनिवेश दूर ठेवून एकत्र यायला काही हरकत नव्हती.
आणि त्याच्यामध्ये राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका स्पष्ट केली. त्यांचं म्हणणं इथे एकच झेंडा आहे आणि एकच अजेंडा आहे, म्हणजे कुठलाही राजकीय पक्षाचा झेंडा नसेल, अजेंडा एक आहे, मराठीचा आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, मला हे वैयक्तिकदृष्ट्या मला हे पटत नाही, पण लोकशाही आणि प्रत्येकाला आपापल्या मुद्द्यासाठी आंदोलन करण्याचा हक्क आहे. कायद्याच्या चौकटीत राहून, संविधानाच्या चौकटीत राहून आंदोलन लोक करू शकतात. आणि सुरुवातीला त्यांनी सांगितलं सहा जुलैला त्यांचं आंदोलन आहे. मला प्रश्न पडला की आषाढी एकादशी यांच्या लक्षात कसं नसावं, पण प्रत्येकाची धार्मिकता असते, प्रत्येकाच्या डोक्यात त्या तारखा असतातच असं नाही. जे श्रद्धाळू असतात त्यांना सहा महिने आधीपासून तारखा आठवत असतात. ज्यांची फारशी श्रद्धा अशा म्हणजे नसते त्यांना काही त्यांच्यासाठी एक ती सार्वजनिक सुट्टी असते, यावेळेला तर रविवार आहे. आणि नंतर ती तारीख सहा जुलैची पाच जुलै करण्यात आली, कारण तो उगाच गोंधळ नको म्हणून. खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र पत्रकार परिषद घेऊन एकत्र घोषणा करायला हवी होती, पण राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतल्या क्षणी उद्धव ठाकरेंनी या मराठी अभ्यास केंद्राच्या लोकांबरोबर पत्रकार परिषद घेतली. आणि त्याच्यात मी तुम्हाला सांगतो, हे काल मी व्हिडिओ केला त्या काही जणांना पटला नाही, पण आजच्या पत्रकार परिषदेमध्ये हा नागपूरचा अजेंडा आहे, हा रेशीमबागेचा अजेंडा आहे, हा हिंदू हिंदू हिंदुस्तान, हिंदी हिंदू हिंदुस्तान हे आम्हाला मान्य नाही, हे मराठी अभ्यास केंद्राचे, म्हणजे यांचा जर मराठीच्या अभ्यासाशी संबंध असेल तर त्यांचा हिंदू आणि हिंदुस्तान आणि याच्याशी काय संबंध आहे? यांच्या मराठी अभ्यास केंद्राच्या चळवळीमुळे आज परिस्थिती आहे की महाराष्ट्रातल्या अनेक मराठी शाळांमध्ये मुलांना मराठीच वाचता येत नाही. आणि त्याच्याबाबत भाजपा बोलत नाही, मनसे बोलत नाही, शिवसेना बोलत नाही. याच्याबद्दल प्रथम सारख्या संस्थेच्या अहवालात दरवर्षी स्पष्ट होतं की सहावीची मुलं चौथीतले धडे वाचू शकत नाहीत, आठवीतली मुलं सहावीतले धडे वाचू शकत नाहीत, चौथीतली मुलं पहिलीतले धडे वाचू शकत नाहीत. पण मराठी मुलांना मराठी तासाला मराठी बोलता येत, मराठी वाचता येत नसेल तर ते मराठीवरचं संकट नसतं, पण हिंदी शिकवणं हे मराठीवरचं संकट असू शकतं. ठीक आहे, समजू शकतो, भूमिका आहे. पण याच्यामध्ये जेव्हा तुम्ही हिंदी हिंदू हिंदुस्तान आणता, हे बघा आणि ते काय म्हणलं ते ऐका, म्हणजे म्हणून मी हा मुद्दामून हे करतोय.
ज्या प्रकारची ज्या प्रकारच्या गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडवून आणण्याच्या काही गोष्टी होताना आपल्याला दिसत आहेत किंवा संघ भाजप परिवाराच्याकडनं रेशीम बागेतनं हिंदी हिंदू हिंदुस्थानचं कथन संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवण्याच्या कार त्यांच्या कारस्थानाचं हत्यार, सांस्कृतिक कारस्थानाचं हत्यार म्हणून जर हिंदी भाषा वापरली जात असेल तर आम्ही कार्यकर्ते या बाबतीत अत्यंत स्पष्ट आहोत की या प्रकारच्या कारस्थानाचा भाग म्हणून होणाऱ्या हिंदीच्या अंमलबजावणीला आम्ही विरोध करणार आहोत, करत आहोत.
म्हणजे बघा, याच्यात मराठी भाषेचा संबंध नाहीये. हिंदी, हिंदू, हिंदुस्तान हे सांस्कृतिक हत्यार म्हणून वापरलं जात असेल. म्हणजे वर्षभर आधी घोषित केलं होतं तीन भाषा असणार आहेत आणि तिसरी भाषा म्हणजे आता यांचं हे वक्तव्य ऐकलं दीपक पवारांचं तर मी असं समजू शकतो की हिंदीच्या ऐवजी जर तेलुगू भाषा शिकवली तिसरी भाषा म्हणून किंवा तमिळ भाषा शिकवली, म्हणजे अभिमान शिकावा तर तमिळ लोकांकडनं ना भाषेचा, त्यामुळे तमिळ भाषा शिकवली किंवा कन्नड भाषा शिकवली तर यांचा विरोध असायचं कारण नाही, यांचा विरोध हिंदीला आहे. कारण भाषेच्या नावाखाली धार्मिक अस्मिता, सांस्कृतिक अस्मिता लादण्याचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं त्यांनी महाराष्ट्र सरकारला ऑफर द्यावी की तुम्ही तमिळ शिकवा, शिक्षक कसे आणायचे, त्यांना कसं ट्रेन करायचं, कारण हे प्रशिक्षण, शिक्षण प्रशिक्षण हे याच क्षेत्रात ही संस्था गेली पंचवीस वर्ष काम करते आणि त्यामुळे त्यांच्या तमिळनाडूमध्ये लोक ओळखीचे असतील, ते इथे येऊन तमिळ शिकू शकतील, मला काही हरकत नाही. माझ्या दृष्टीने मुलांनी दुसरी भारतीय भाषा शिकली, मग ती तमिळ असली, तेलुगू असली, अगदी उर्दू असली, ज्यांना शिकायचे त्यांना, तरी माझी काय हरकत नाही. पण गंमत म्हणजे ज्या उद्धव ठाकरेंच्या मांडीला मांडी लावून दीपक पवार बसलेत ते उद्धव ठाकरे काय बोलतात त्याच्याकडे लक्ष द्या. म्हणजे एकीकडे यांचा हिंदी द्वेष बाहेर येतो आणि दुसरीकडे त्यांचं हिंदी प्रेम, बॉलिवूड प्रेम समोर येतं. आता बघा उद्धव ठाकरे त्याच पत्रकार परिषदेत काय म्हणतायत,
घेणार नाही, कारण बाकीचं सादरीकरण वगैरे तुम्ही बोललात, आम्हाला नको म्हणजे नको. आमचं सादरीकरण एकच आहे, कारण हिंदी जबरदस्तीने शिकलं नाही याचा अर्थ हिंदी कोणाला येत नाही याच्यातला भाग नाहीये. हिंदी सगळ्यांना येत असतं. मध्ये तर ते आर एस एसचे भैया जोशी ते येऊन तिकडे मुक्ताफळ उधळून गेले होते की मुंबईची घाटकोपरची भाषा गुजराती आहे. म्हणजे मग तुम्ही असे सगळीकडे त्या त्या
हिंदी सगळ्यांना येतं, मग भैया भैयाजी जोशी नाही, भैया जोशी यांनी म्हटलेलं घाटकोपरची भाषा गुजराती, एका वाक्याचा दुसऱ्या वाक्याशी काही संबंध आहे का बघा, म्हणजे काय बोलतायत त्यांचं त्यांनाच कळत नाहीये. नंतर त्याच्या बॉलिवूडचं प्रेम ओतू जायला लागलं,
लोकप्रियता कमवतात. म्हणजे एकूण आम्हाला हिंदीचा वावडा नाहीये, पण हिंदी सक्तीची याचा अर्थ तुमचा जो एक छुपा एजेंडा आहे, माझा समज आहे की हे चांगलं सगळं चाललंय त्याच्यामध्ये हा विषाचा खडा टाकताय.
विषाचा खडा.
कारण हिंदी भाषेला विरोध आम्ही केलेला नाही, पण हिंदी सक्तीला विरोध आमचा आहे आणि तो राहणार. कारण हिंदीला जर का विरोध असता तर हिंदी चित्रपट सृष्टी ही जर का मी चुकत नसेल तर तसं पाहिलं तर मुंबईतच जन्मली असेल. पण एक नक्की की ह्या हिंदी हिंदी चित्रपट सृष्टीला जे काही जोपासलं, तिचं पालन पोषण केलं, हे मुंबईने केलं, महाराष्ट्राने केलं. अनेक मग अगदी अमिताभजी असतील, हिंदी कलाकार असतील, गायक असतील, संगीतकार असतील, हे मुंबईमध्ये आले आणि मोठे झाले. महाराष्ट्रामध्ये सुद्धा हिंदी चित्रपट हे तुफान चालतात, लोकप्रिय होतात, हिने हिंदी सिने तारके तारका
सिने तारके तारका, इथे मराठीचा सगळा गोंधळ आहे, आधी हिंदी पुढचा भाग आहे. विषाचा मिठाचा खड्याच्या ऐवजी विषाचा खडा, सिने तारके तारका, हे सगळे महाराष्ट्रात यशस्वी होतात. म्हणजे दीपक पवार म्हणतायत हिंदी लादू देणार नाही आणि उद्धव ठाकरे त्याच पत्रकार परिषदेत बाजूला बसून बोलतायत विषय हिंदीचा नाहीये. बॉलिवूडमध्ये इतके सगळे तारके तारका आले, त्यांना तुफान, त्यांचे चित्रपट तुफान गाजले, लोकप्रिय झाले आणि म्हणून महाराष्ट्राला हिंदीचं वावडं नाहीये. मग हा प्रश्न उरतोच की जर बॉलिवूड महाराष्ट्रात आलं आणि बॉलिवूडनी बॉलिवूडला उभं करण्यात महाराष्ट्राचं योगदान आहे, तर या बॉलिवूडच्या चित्रपटामध्ये मराठी तारे तारकांना घरगड्याची भूमिका का देतात? भ्रष्ट पोलीस अधिकारी, घरगडी किंवा कोणतरी विनोदवीर, बेवडा, दारुड्या अशा प्रकारच्या भूमिका तरी अभिनेत्रींना भूमिका मिळतात, पण अभिनेत्यांच्या नशिबी अशाच भूमिका येतात खिल्ली उडवणाऱ्या. म्हणजे पोलीस दलात तर सगळे मराठी आहेत, पण बॉलिवूडच्या चित्रपटात हिरो पोलीस असतो तेव्हा तो मराठी नसतो. एक अक्षय कुमारचाच मला आठवतोय, कारण त्याच्यात त्याचंही आडनाव जोगळेकर दाखवलं. हे कसं काय त्या तो कोण निर्माता दिग्दर्शक होता, मला तेव्हा अप्रूप वाटलेलं की हिंदी चित्रपटात अक्षय कुमार हिरो आणि त्याचं आडनाव जोगळेकर. पण असा एखादा कुठला तरी अपवाद वगळता महाराष्ट्र पोलिसातले, मुंबई पोलिसातले सगळे कर्तबगार अधिकारी शर्मा, वर्मा, गुप्ता बॉलिवूडमध्ये, उद्धव ठाकरेंच्या बॉलिवूडमध्ये, तुम्ही सांगा तुम्हाला कधी हिंदी चित्रपटात बॉलिवूडचा आघाडीचा अगदी अमितजी, अमिताभ बच्चनजी यांनी मराठी माणसाची भूमिका कधी केली? मला तर एकही आठवत नाही, एकही मला आठवत नाही की त्यांनी एखाद्या चित्रपटामध्ये ॲक्शन हिरो म्हणून असेल, एखाद दोन असतील, म्हणजे हममध्ये असेल कदाचित, कल्पना नाही, पण अर्थात जाऊ दे, म्हणजे मी काही त्याच्यामध्ये कोणा तारे तारकांना तारकेंना हे नाही करत आहे. पण सांगायचा मुद्दा हा की याच्यामध्ये ना स्पष्टता आहे, कारण इथे जो मराठी अभ्यास केंद्राचा मोर्चा आहे त्याला हिंदुत्वाशी त्याचा मुद्दा आहे आणि त्याच्यासाठी ते काँग्रेस आणि उबाठा यांना एकत्र करायला चाललेत, कारण त्यांची लढाई ही संघाशी, हिंदुत्वाशी आहे, कारण या विचारांनी मराठीपणा मारला जात आहे असं त्यांना वाटत असावं. उद्धव ठाकरेंची लढाई कोणाशी आहे तेच त्यांना कळत नाहीये, बॉलिवूडशी नक्कीच नाहीये. म्हणजे जर हिंदी शिकवायची गरज महाराष्ट्रात निर्माण झाली असेल तर ती महाराष्ट्रातल्या लोकांची हिंदी भ्रष्ट करणारी जर कुठली संस्था आहे तर ती बॉलिवूड आहे, कारण बॉलिवूडमध्ये सगळा कराची वूडचा माल असल्यामुळे बराचसा आणि लाहोर वूडचा माल असल्यामुळे त्याच्यामध्ये पंजाबी इतकी मिसळली जाते की आपण बोलता बोलता, हिंदी बोलता बोलता आपण उर्दू आणि पंजाबी त्याच्यात इतके शब्द मिश्रित करतो आणि जी मूळची संस्कृत मिश्रित हिंदी आहे, म्हणजे हिंदी काही ही एक भाषा नाही, अनेक भाषांचा समूह आहे, पण त्याची जी एक स्टँडर्ड हिंदी तयार झाली आहे त्याच्यातला शुद्ध हिंदी न बोलता, संस्कृत भारतीय संस्कृतीशी नाळ जोडलेली हिंदी न बोलता आपण उर्दू पंजाबी मिश्रित हिंदी बोलतो. आणि त्यामुळे जर राजकारणच करायचं असेल तर निदान सगळ्यांनी एका एकत्र येऊन काही सामायिक मुद्दे एकत्र घेऊन राजकारण केलं तर ते यशस्वी ठरू शकतं. नाहीतर लोकांना उगाच संशय यायचा की हे सगळं देवेंद्र फडणवीसच घडवून आणत आहेत उबाठाची विकेट काढायला. पण जर तसं नसेल, हे जर खरोखर आंदोलन असेल तर निदान भूमिका एकत्र ठेवावी. एका स्टेजवर एका पाठोपाठ एक बोलणारे दीपक पवार आणि उद्धव ठाकरे परस्पर विरोधी गोष्टी बोलतात आणि ते राज ठाकरेंनी आवाहन करूनही, कारण आता राज ठाकरेंचा मोर्चा आंदोलन जे काही आहे ते पहिले आहे, ते आता पाच जुलैला आहे, पण यांचं आंदोलन सात जुलैला आहे. हे तिथे जर एकत्र येत नसतील तर मग महाराष्ट्राच्या भल्यासाठी कसे एकत्र येणार हा देखील प्रश्न आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.